आता काय करायला लागला? आता झोपायला लागला का? आ, भाकर खा की आधी.
काय मला भूक नाही.
उठा, भाकर खा, उठा.
नको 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 मला नको.
असं झोपून दुखणार राहील का? आ, उठा की भाकर खा.
नगे.
उठा बरं, उठा, गोळ्या खायच्यात, उठा.
नग म्हणलं
अहो असं झोपून कसं व्हायचं? उठा बरं, उठा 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 बरं, उठा, दोन घास खा, उठा.
गप केलं के कानात कालवा कर नको, लय डोकं दुखतंय आधीच तर माझा, कर कालवा.
आता ग बाय उठा म्हणते तर असं झोपून राहत असतं का दुखणं?
हो.
दोन घास खावा, गोळ्या खायच्या तर उठावा. आओ उठा उठा
ए.
उठा. आता कोणाचा फोन आला बाय? अगं बाय, पोरीचा फोन. हॅलो.
हॅलो आहे.
हा बोल.
काय करता?
काय नाही, बसले.
बरं आहे का?
होय मी बरी आहे, तू कशी आहे?
बरे आहे.
पोरं ही तुझी?
सगळे बरे आहे. आबाचं काय चाललं?
हा बा की झोपल्यात.
का?
काय नाही, असंच झोपल्यात.
बरं वाट नाही काय?
नाही बरं आहे. ऐ पोरीचा फोन आलाय तर.
हॅलो.
हा, काय करता आबा?
काय ग बाय?
काय करता?
काय नाही आका, बरी आहे का तू?
मी बरे आहे, तुम्ही?
हा होय आका, लय बरा आहे मी बाय, एकदम मस्त.
तुम्ही बरं आहे?
तू कशी आहेस?
बरे आहे मी.
लेकर ही पाहुणं ही बरी आहेत का सगळे?
हा सगळे बरे आहेत.
बरं बरं आहे, बरं आहे ग आका, बरं आहे. जेवली का काय?
हा जेवलो, तुम्ही?
होय होय, जेवलो जेवलो ग माय, मी जेवलो ग आका, जेवलो जेवलो. मग काय चाललंय अजून? काय नाही, पाऊस पाणी?
बघ बाय आता हे इदूळ मी उठले तर उठलं नाही तर, आणि लेकीचा फोन आला की धरपडून उठलेत की.
काय नाही, लय पाऊस आहे.
का केलता का बाय फोन?
काय नाही, तुम्हाला बोलू वाटलं म्हणून केलता वा.
<laughs> बरं आहे बरं आहे बरं आहे.
ठेवू का आबा?
अं, बर बर बाय, बरी आहेस ना तू?
हा मी बरे आहे.
बर बर, ठेवा ठेवा.
लेकीचा फोन ऐकलं तर दुखणं गेलं का?
<laughs> लेक आहे की माझी ती. लेक म्हणजे बापाचं औषध असतं, औषध.
आम्ही उठवलेला मान पाडलं नाही.